अखेर रावेर लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाची उमेदवारी खासदार रक्षा खडसेंनाच जाहीर झाली आहे. त्यांना उमेदवारी मिळेल की मिळेल या चर्चेवर आता यामुळे पडदा पडला आहे. 2014 आणि 2019मध्ये रक्षा खडसे यांनी रावेर लोकसभा मतदारसंघातून विजय मिळवला होता. 2024मध्ये होणाऱ्या या निवडणुकीसाठी त्यांना संधी मिळेल की नाही मिळेल याबाबत चर्चा सुरू होती. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, माजी मंत्री आमदार एकनाथराव खडसे यांच्या त्या सुनबाई असल्याने ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन हे सांगतील त्याच उमेदवाराला तिकीट मिळेल अशी शक्यता व्यक्त होत होती. खासदार खडसे यांनी गेल्या 10 वर्षात मतदारसंघात चांगला संपर्क ठेवला होता. एकनाथराव खडसे भारतीय जनता पक्ष सोडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले, पण श्रीमती खडसे यांनी निष्ठेने पक्षाचे काम केले. संसदेतही त्यांचे काम सक्रिय होते. पक्षाला 2024मध्ये होणाऱ्या या निवडणुकीसाठी कोणताही धोका पत्करायचा नव्हता, म्हणून त्यांना संधी दिल्याचे म्हटले जात आहे. त्यांच्या उमेदवारीमुळे एकनाथराव खडसे यांचा भारतीय जनता पक्षाला येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत तीव्र विरोध होण्याची शक्यताही यामुळे कमी झाली आहे.